नमस्कार मित्रांनो, मी तुमचं सगळ्यांचं स्वागत करत आहे रंजिता ब्लॉगमध्ये. तर आज तिसरा दिवस आहे देवीचा. देवी बसले तर हे बघा कोण आले. दैविकला काय पाहिजे? काय पाहिजे? गाडी. कोणी आणले गाडी? हा बोल, कोणी पण नाही आणलंय. एकलेचा काय बनवायचं आहे मग? काय ते गाडी खोलीत नाही, थांब त्याचा रिमोट शोधायला लागल. चालव तोपर्यंत. मावशी उठत नाही का? रॅबिट बनवायला तुला? रॅबिटला कोणता क्ले आणले बघा, आणि काला काला उंडा करून आणले, सगळं कलर मिक्स केले. आई गाडीन गाडी काय केलं? रिंगा. <laughs> आई दोन्ही साईडला पडते ती, दोन्ही साईडला पडते. कसा हाय कर तू? ए दाऊ हाय कर. हे खेळ, मी जेवण बनवून घेते. कसा फोन करते तू? डबली बटना. हॅलो डॅडू, डॅडू नेवाला ये बोल. येते पिंपलघरला येते, तयारी करतोय मी. हा ठेवला फोन.
राग येतोय.
येते येते, कट कर.
कट केला. बोलते बोलते अजून कट नाही केला. बोलते सोबत.
एक एक योगा जाम भारी करते. रामदेव बाबांनी शिकवले ना तुला? कोणी शिकवल्या?
आमचे रामदेव दादा आमचा नानाच ना.
रामदेव बाबा काय रे? सगळा सगळा योगा येते त्याला.
अरे वा.
अजून दुसरा वेगळा करून दाखव. पहिल्यांदा कसं काय?
बोला ना.
आमची बहिणीच माझी, तुला बहिणीच नाही.
आई मला तुझ्या मागे तो मारायला.
फास्ट कर फास्ट.
नाही येतो.
तो बोलते मला बघायचा बोलते.
हाय,
1 2 3 करते ना, एक एक त्यालाच बघतो.
दाखव कसं दिसते तू.
मला दे
आत काढ.
द्या. आई बाप्पा बुद्धी दे. गाईज याला आता भूक लागलेली आहे, त्याचं त्यांनीच मी पण लवकरच जेवण बनवायला घेतलं. आता 5:45 वाजले. आता सगळं जेवण.
एकट्यासाठी नाही मला.
हो बाबा, दोघा खासाल पण तरी तू जास्त घेशील ना? हा, नाही तर का?
दीदी जास्त घेते का बापा?
काय केलं मागच्या?
काही नाही.
मागच्या काय केलं?
काही केलं नाही.
टेस्टी टेस्टी बोलते पास्ता. <laughs> चावल होते माझे. मी इथं शिरोळ्याची चटणी बनवली. आया या माझ्या बोटांना लागलं. आणि माझा याच्यात वेगळी भाजी आहे माझी, बिना कांदा आणि लसूण.
माझी बोलले मम्मी.
टेस्टी टेस्टी भाजी.
बघा.
थांब रे. हो तुझा पास्ता थांब, झाला नाही तो.
चला.
जास्त शिजवायचा पास्ता, कच्चा रे ते परत सगळा लागवते तो.
मला माहिती आहे का तुला माहिती आहे?
एवढं पाणी ठेवलं त्याच्यात. हा बोंग्या थांब ना, मना काला दाखवते. मी साडी घेतल्या माझ्या घ्यायचा ना. कट कर तो. याने चीजला पुन्हा नेले तर बघ, लागला दरवाजा लावला, बघितला असं आहे. आणि आता अभ्यास करायला घेतलेला. तिथं खाली बोलते आरती करायची आहे, मग जाऊ बरं खाली. दैविक पण गेला घरी. चेतना काही थांबत नाही, बोलते घरी चालली मी. ती काय नारळ ठेवायला आले वाटते, आलेली देवारात गेले. 7 वाजता ये ना, कशाला वाजवते आता? नुसता बेल वाजवल.
ती नाही पेटवायची आहे, कापुराची पेटवायची असते. आरती कापुराची ती कापूरच घे.
ये सुरुवात कर, घे सुरुवात कर, जा टाइमपास करते. बाबा वंदना जय देव जय देव. या चरणी वाहे भीमा उजवी रखमाई वल्लभा राईया.
आता 11 वाजलेत ना, आम्ही आईस्क्रीम आणले, आईस्क्रीम खाऊन येतो. जेवण तर झाले आमचं पहिलंच, आईस्क्रीम खाल्ला, पिस्ता आईस्क्रीम मला खाऊन घेतो पटकन.
गाईज, आम्ही आईस्क्रीम आणले.
नको बोलू, चल खाऊ चल.
हाय गाईज, जर तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा.
शेअर करा आणि चॅनेलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
आणि आज वेदूचा बर्थडे,
तर आमचे वेदूच्या बर्थडेला सगळ्यांनी हॅपी बर्थडे विश करा सगळ्यांनी.
हॅपी बर्थडे करा त्याला. खुश होते
वेदूच्या बर्थडेला नाही,
तर
खुश होते.
वेदूला विश करा.
वेदूला आमचे बर्थडे विश करा, तरी खुश आमचा पोरगा.
Thank you, thank you everyone.
Thank you. आधीच कोण Happy birthday बोलला नाही, चल तरी बोलली, चल हा मग thank you बोल.
Thank
तर भेटूया आपण नेक्स्ट व्लॉग मध्ये. बाय.
उद्याचाच व्लॉग, उद्याचे वेदूचे बर्थडेचा व्लॉग करू. वेदू पार्टी देणार आहे आम्हाला, पिझ्झा पार्टी. हो,
या इसराचा, या इसराचा कट.
बर्थडे पार्टी, बर्थडेला काय? पिझ्झा pizza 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 party.
बर्थडे पार्टी नाही, pizza party.
Pizza party तर कशीच देणार होती.
तेच ते डाळ भात जेवाचा.
मी चला भाई.
आम्ही डाल भात नाही, आम्हाला
तर माझी
ए डाल भात
पिझ्झा पाहिजे.
माझं झालं.
नाही भाई, जाऊ ये. डाल भात नाही वेदू, कधी देशील सांग.
राईस, मंचुरियन, पाणीशोय, blah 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 blah.
राईस नाही मला, paneer Manchurian मला पडत नाही.
मग मला आता काही खावायचं नाही रे.
पनीर तर बनवू असेलच ना पनीर.
मग
मला पनीर चिल्ली, पनीर
मला जैन पिझ्झा,
इले जैन पिझ्झा जमले.
बिर्याणी बिर्याणी.
जैन पिझ्झा मला.
काहीच माझा उपवास आहे, सॉरी, मी ना काय खाणार.
गाईज, माझा उपवास आहे, मला जैन पिझ्झा पाहिजे.
बाय. ही लसूण चिवडा ते नाही खात तू? <laughs> लसूण ना कांदा नाही खात. जैन बनली ती थोड्या दिवसासाठी.
मला जैन पिझ्झा
आणि
सफेद कपडे नाही घालत ती अलग गोष्ट.
कलर ती जैन थोडी ना.
असून दे ना.
जैन
आजचा ब्लू कलर होता म्हणून Yellow yellow.
चला बाय. उद्याचा कोणता कलर आहे?
yellow
उद्या सगळे आम्ही मॅच नाही करू, माझं येलो नाही.
yellow yellow dirty fellow. माझं शाळेत माझा PT dress.
तुला सांगितलं ना पडदा गुंडल.
Yellow colour guys. सोडा हे बकवास चालू चाल गाईज, भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. बाय.